जय श्रीराम. नंदीग्रामात अयोध्येतील सोळा पद्मे सैन्य जमले. वानर सैन्याला राहण्यासाठी सगळीकडे तंबू उभारण्यात आले. त्यावर सुवर्णाचे कळस लावण्यात आले. त्यामुळे सारे आकाश उजळून गेले. एक मोठ्या शामियान्यात प्रभू राम थांबले होते. त्यांच्या अंतःपुरात सीता, उर्मिला, श्रुतकीर्ती आणि मांडवी या चारही जावा आणि बहिणी होत्या. रामराय वनवासातून परत आल्याचे ऐकून जनकराजे आले. रामाच्या भेटीसाठी देशोदेशींचे राजे आले. त्यांनी रामाला भेट देण्यासाठी नजराणे आणले. निरनिराळे ऋषीमुनीही रामाच्या भेटीसाठी आले. त्या सर्वांना भेटून रामाने त्यांची विचारपूस केली. सुगंधी तेल लावून सर्वांच्या स्नानाची व्यवस्था करण्यात आली. रामाने आपल्या जटा उतरविल्या, मंगल स्नान केले. सर्वजण उत्तम उत्तम वस्त्रे धारण करू लागले. सगळ्यांचे पंचपक्वानांचे भोजन झाले. नंदीग्रामात साऱ्यांचा तीन दिवस मुक्काम पडला. वसिष्ठ ऋषींनी उत्तम मुहूर्त सांगितला. त्या सुमुहूर्तावर राम सर्वांसह अयोध्येत प्रवेश करण्यासाठी निघाले. मोठी मिरवणूक निघाली. एका दिव्य रथात राम सीतेसह विराजमान झाले. शत्रुघ्न, भरत चौऱ्या ढाळीत होते. सुग्रीव, बिभीषण हे वेगळ्या रथात बसले होते. पुढे सैनिक चालले होते. ते अयोध्येचा मार्ग मोकळा करीत होते. अयोध्येचे वैभव पाहून वानर सैन्य चकित झाले. अयोध्येच्या पूर्वद्वारातून रामरायाने अयोध्येत प्रवेश केला. महाद्वारात गणेश, सरस्वती ह्यांचे पूजन रामाने प्रथम केले. हा अयोध्येतील सोहळा पाहण्यासाठी देवांनी आकाशात गर्दी केली. अयोध्येत राजे लोकांची खूप गर्दी झाली होती. अयोध्येतील स्त्रिया हातात रत्नजडित ताटे घेऊन रामाला पंचारती ओवाळत होत्या. कुणी दृष्ट काढीत होत्या. रामचंद्राने आता स्वतःच्या गृहात प्रवेश केला आणि देवांना नमस्कार करून फुले अर्पण केली. अयोध्येतील पाहुण्यांचा सत्कार सुमंत, शत्रुघ्न करत होते. बिभीषण, सुग्रीव वगैरे राजे रामाभोवती होते. वसिष्ठांनी राज्याभिषेकाची सामग्री आणविली. पांढरे छत्र, चामरे, हत्ती, अश्व तसेच चारी समुद्रांचे पाणी, पाच प्रकारचे पल्लव, सात प्रकारच्या मृत्तिका हे सर्व जमविले. दिव्य असा सुशोभित असा सभामंडप सजविला. दिव्य सिंहासन सजविले. विद्वान ब्राह्मण बोलावले. रामाला राज्य स्वीकारण्याची विनंती वसिष्ठांनी केली. भरत प्रेमाने म्हणाला, प्रभो, चौदा वर्षे ज्या क्षणाची वाट पाहत होतो ती माझी इच्छा लवकरच पूर्ण करा.
आपण सिंहासनाधिष्ठित झालात की मी खूप दानधर्म करीन. भरताने आणि वसिष्ठांनी रामाला मंडपात आणले. त्यांना वेदमंत्रांनी अभिषेक केला. तेथे सुवर्ण सिंहासन मांडण्यात आले होते. रेशमी वस्त्रे परिधान करून राम आणि सीता सिंहासनावर विराजमान झाले. हजारो राजे रामाला आहेर अर्पण करू लागले. सुमुहूर्तावर राम सीता यांच्यावर श्वेतछत्र उभारले. वाद्यांचा गजर होऊ लागला. सर्वत्र पुष्पवृष्टी होऊ लागली. भरताने अयोध्येतील भांडार लोकांसाठी उघडीत म्हटले, ह्यातील जास्तीत जास्त द्रव्य प्रत्येकाने न्या. याचक पुढे म्हणेपर्यंत भरत धन वाटीतच होता. कलावंतांनी रामासमोर आपले कौशल्य दाखविले. हत्ती, घोडे, गायी, जमिनी, रत्ने ह्यांची दाने भरताने केली. मानाचा आहेर सर्वांना दिला जात होता. सोळा दिवस राज्याभिषेकाचा सोहळा चालला होता. नंतर सर्व राजे आपले सैन्य घेऊन रामाची आज्ञा घेऊन स्वदेशी गेले. सुग्रीव, बिभीषण यांना रामाने एक महिना ठेवून घेतले. शत्रुघ्न, लक्ष्मण, भरत, सुमंत ह्यांना रामाने मुख्य अधिकारी नेमले. राज्यकारभार तुमच्या सल्ल्यानेच मी करीन असे श्रीरामाने त्यांना सांगितले आणि अधिकाराची वस्त्रे त्यांना देऊन रामाने त्यांचा गौरव केला. रामचंद्राला राज्याभिषेक होताच कैकेयीच्या मनात पुन्हा क्रोधाची उर्मी आली. भरत, शत्रुघ्न रामाला चौऱ्या ढाळीत होते. हे दृश्य पाहून कैकेयीला बरे वाटले नाही. ती म्हणाली, भरतासारखा दुर्दैवी कोणी नाही. तो चौदा वर्षे भिकाऱ्यासारखा नंदीग्रामात राहत होता आणि आता राज्यावर बसण्याऐवजी तो भावावर चौऱ्या ढाळीत आहे. माझ्या पूर्वजन्मीचे पापच फळाला आलेले दिसते. कैकेयी वसिष्ठांना म्हणाली, माझ्या पोटी दरिद्री भरताचा जन्म झाला. त्याने भावाचे केवळ दास्य पत्करलेले पाहून मला फार दुःख होते. वसिष्ठ म्हणाले, कैकेयी, तू अजून तरी गप्प बैस. तू रामाला वनवासाला धाडलेस, पतीला मारलेस. परमेश्वरानेच रामाचा अवतार घेतला आहे हे तुला कधी कळणार? तुझे अमंगल विचार दूर ठेवून आता तरी तू नीट वाग. इकडे राजवाड्यात रामरायाने बिभीषण, सुग्रीव व जांबुवंत यांच्या सैन्याला वस्त्रे, अलंकार देऊन गौरव केला. बिभीषण, सुग्रीव यांना दोन छत्रे, दोन सिंहासने दिली. पुढे हनुमंत होता. रामरायांनी हनुमंताला हृदयाशी धरून म्हटले, हनुमंता, मी तुला काय देऊ? मी तुझ्या हृदयात राहीन.
सीतादेवींनी सर्व वानर सैन्याला वस्त्रे, अलंकार दिले. हनुमंताला आपल्या गळ्यातील रत्नहार देऊन तिने हनुमंताचा गौरव केला. मौल्यवान हार घेऊन हनुमंत दूर एका झाडावर जाऊन बसला. हनुमंत झाडावर बसल्या बसल्या रत्नहारातील एक एक रत्न काढी. ते दाढेखाली चिरडून त्यात काय आहे ते पाहून ते दूर भिरकावून देई. भोवताली सारे वानरवीर हनुमंताचा उद्योग पाहत होते. हनुमंताचा रत्ने काढून ती निरखून पाहून फोडण्याचा उद्योग चालू होता. अखेर स्वस्थ न राहवून सुग्रीव म्हणाला, हनुमंता, सीतामाईने मोठ्या प्रेमाने आपल्या गळ्यातील रत्नहार तुला भेट दिला आणि तू हे काय करीत आहेस? हनुमंत म्हणाला, मी या रत्नात राम शोधत आहे. ज्यात राम नाही ते फेकून देत आहे. सुग्रीव म्हणाला, अरे, तुझ्यात तरी राम आहे काय? ते ऐकताच हनुमंताने प्रचंड रूप धारण केले आणि आपले हृदय नखांनी फोडून लोकांना दाखविले. सारेजण पाहतात तर काय चमत्कार! हनुमंताच्या हृदयात अवघे रामपंचायतन विराजमान झालेले. तो चमत्कार पाहताच साऱ्यांनी हनुमंताला आणि त्याच्या हृदयस्थ रामाला साष्टांग नमस्कार घातला. अखेर रामाची आज्ञा घेऊन सुग्रीव व बिभीषण परत जाण्यास निघाले. श्रीराम अयोध्येच्या सीमेपर्यंत त्यांना पोचविण्यास गेले. निरोप घेताना सर्वांची हृदये सद्गदित झाली. सुग्रीव आपल्या सैन्यासह किष्किंधेला गेला. बिभीषण आपल्या सैन्यासह लंकेला गेला. रामराज्याचा आदर्श ठेवून ते राज्य करू लागले. अयोध्येला आपल्या बंधूंच्या मदतीने श्रीराम राज्य करू लागले. त्यांच्या राज्यात सारी प्रजा सुखी झाली. त्यामुळे ज्या राज्यात सारी प्रजा सुखी आहे त्या राज्याला रामराज्य म्हणू लागले.